विराट कोहली विरुद्ध बाबर आझम, कोण आहे बेस्ट? कोण आहे खरा किंग? भारताचा विराट कोहली की पाकिस्तानचा बाबर आझम? तर कोण खरा किंग आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारतातले लोक म्हणतात विराट कोहली किंग आहे आणि पाकिस्तानमधले खेळाडू म्हणतात बाबर आझम किंग आहे. तर आपण त्यांचे कंपॅरिझन करूया. तर कोहलीच्या नावावरती ऐंशी प्लस इंटरनॅशनल शतके आहेत, तर बाबर अजून पस्तीस पार झालेला नाही. तर कोहलीचा स्ट्राईक रेट वनडेमध्ये जवळपास त्र्याण्णवच्या पुढे आहे, तर बाबर आझमचा स्ट्राईक रेट अठ्ठ्याऐंशीच्या आसपास. आता टी ट्वेंटीमध्ये कोहलीने जिंकलेले सामने फिनिशर म्हणून, तर बाबरचा टीका झाली आहे स्लो इनिंगसाठी. पण कोहली म्हणजे प्रेशरमध्ये डायमंड आणि बाबर टेक्निकली सॉलिड आहे. विराट कोहली World Cup winner, I C C Player of the Decade. Babar Azam अजून I C C ट्रॉफीच्या शोधात आहे. बाबरला वेळ आहे, पण कोहलीने जे केले ते फक्त लिजेंड नाही, तर कोहलीची ती लेगसी आहे. तर तुमच्या मते कोण बेस्ट आहे, विराट कोहली की बाबर आझम? कमेंटमध्ये नाव लिहा आणि त्या व्हिडिओला टॅग करा जो विराट कोहलीचा फॅन आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.